भिवंडीच्या शांतीनगर पोलीस स्टेशनच्या सायबर क्राईम पथकाने गोवा येथे आंतरराज्यीय सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीवर धाडस करून सात जणांना अटक केली आहे. तपासात समोर आले आहे की आरोपींनी भिवंडीतील महाराष्ट्र बँकेमध्ये बँक खाती उघडून पासबुक, एटीएम कार्ड व मोबाईल सिम कार्ड फसवणुकीसाठी गोवा व मध्य प्रदेश येथील सायबर गुन्हेगारांकडे पाठवले होते. गुन्ह्यातील मुख्य आरोपी राम गुप्ता याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांना समजले की भिवंडी शहरात असे सत्तर ते ऐंशी लोकांचे बँक खाते सायबर फसवणुकीसाठी तयार करून पाठवले गेले होते. गोवा येथील वास्को सुप्रीम हॉटेलमध्ये धाडस करून सात जणांना ताब्यात घेतले गेले. येथे ते मोबाईल व लॅपटॉपद्वारे ऑनलाईन फसवणूक करत होते. पोलिसांनी दोन लॅपटॉप आणि अकरा बँक खात्यांच्या पासबुक, एटीएम कार्डसह मोबाईल सिम कार्ड्स जप्त केले आहेत. एकूण पाच लाख दहा हजार रुपयांच्या ऐवजाची हस्तगत करण्यात आली आहे. अटक केलेल्या आरोपींमध्ये आनंद अशोक मेघवानी, भोला प्रदीप यादव, लालचंद सुनील मुखिया, गौरव भुवनेश्वर यादव, रोहित कुमार प्रमोद यादव, राजाकुमार चक्रधर यादव आणि सौरभ अशोक शर्मा यांचा समावेश आहे. शशिकांत बोराटे, पोलीस उपायुक्त यांनी याबाबत माहिती दिली आहे आणि असा प्रकार पुढे होणार नाही यासाठी कठोर पावले उचलली जात असल्याचे स्पष्ट केले आहे.
शांतीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नंबर दोनशे बहात्तर दोन हजार पंचवीसमध्ये बी एन एस कलम तीनशे अठरा चार आणि तीन पाच बी एन एस आणि त्याबरोबर माहिती तंत्रज्ञान अधिनियम सहासष्ट सी, सहासष्ट डी यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये हकीकत अशी आहे की यामध्ये अरबाज शेख नावाचा व्यक्ती आहे, ज्याचे ज्याच्याकडून काही व्यक्तींनी अ, नोकरी देण्याचा बहाणा करून, नोकरी देण्याचा आमिष दाखवून अ, त्याला महाराष्ट्र बँकेमध्ये अ, बँक अकाउंट ओपन करण्यासाठी सांगितलं. त्याच्याकडून काही डॉक्युमेंट घेतली आणि अ, त्या डॉक्युमेंटवरून सिम कार्ड वगैरे पण घेतलं. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तो अ, त्याला नोकरी लागेल या आशेवर थांबला. काही दिवसांनी जेव्हा बँकेमध्ये गेला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्याचं बँक अकाउंट फ्रीज करण्यात आलेलं आहे. तर जेव्हा माहिती घेतली त्यांनी तर त्याच्या लक्षात असं आलं की बँकेने अ, बँकेमध्ये हे अकाउंट फ्रीज करण्याचं कारण होतं की हे सायबर गुन्हेगारी गुन्हेगारांनी अ, सायबरची सायबर फ्रॉडची अमाऊंट अ, साठी वापरलं होतं, ट्रान्सफर करण्यासाठी वापरलं होतं. त्यानंतर तो पोलीस स्टेशनला आला आणि याप्रमाणे आपल्याकडे गुन्हा दाखल होता. अ, गुन्हा दाखल झाल्यानंतर या तपासामध्ये आमच्या पोलीस स्टेशनचे Sachin Kuchekar, police constable Deepak Sanap, police constable Rohit Ingale यांनी टेक्निकल डेटाच्या आधारे, माहितीच्या आधारे अ, अ, वास्को दक्षिण गोवा या ठिकाणी जाऊन अ, त्याच्यामध्ये अ, रेड केली आणि या ठिकाणावरून अ, सात आरोपी, दोन लॅपटॉप, तीस मोबाईल, अकरा बँकेची पासवर्ड पासबुक आणि अकरा सिम कार्ड असा साडेपाच लाख रुपयाचा अ, मुद्देमाल त्याने जप्त केलेला आहे. आणि अ, यामध्ये अ, अजूनही मोठ्या प्रमाणावर अ, आणखी रक्कम मिळण्याची शक्यता आहे.
सर, याच्यामध्ये साधारण किती अ, पीडितांना फसवलं असेल किंवा त्यांची फसवणूक केली होती?
आपल्या समक्ष अकरा अधिक एक बारा पीडित दिसून येत आहेत, ज्यांची बँक अकाउंट मिळालेले आहेत. हे पीडित असू शकतात आणि याशिवाय आपल्याकडचा एक असे बारा लोक आहेत, याशिवाय अजूनही असू शकतील. अ, जेव्हा पूर्ण तपास होईल तेव्हा आपल्या लक्षात येईल की किती पीडितांना यामध्ये फसवलं गेलेलं आहे.
याच्यावर काही यांच्यावर काही पहिले काही गुन्हे दाखल आहेत का?
अ, सध्या तरी अ, यांच्यावर कुठलेही गुन्हे असल्याचं अद्यापपर्यंत दिसून आलेलं नाही. यांचा पूर्ण डेटा आता सगळ्या पोलीस स्टेशनकडून मागितला जाईल आणि अ, त्यानुसार पुन्हा अ, त्यांच्यावर आपल्याकडे योग्य ती कारवाई केली जाईल.
किती दिवसाची पोलीस कस्टडी? पंचवीस.
पंचवीस तारखेपर्यंत आपल्याला पोलीस कोठडी मिळालेली आहे.